विश्वकरण पार्क परिसरातील अतिक्रमण त्वरित हटवण्यात यावं अशा आशयाचं निवेदन इथल्या रहिवाशांनी जनता दरबारामध्ये सादर केलंय.
विश्वकरण पार्कमधील नागरिकांनी इथलं अतिक्रमण त्वरित हटवण्याची मागणी पालिका प्रशासनाकडे केली. जुळे सोलापूर परिसरातील डीमार्ट नजीक आणि वैष्णवी पार्क समोर असणाऱ्या विश्वकरण पार्क सोसायटीची मोकळी जागा असून यावर अतिक्रमण करण्यात आलं आहे. इथं काही लोकांकडून फरशीचं दुकान, चहा कॅन्टीन, स्टेशनरी दुकान तसंच इतर साहित्याची खोकी बेकायदेशीररित्या उभी करण्यात आली आहेत. याचा इथल्या नागरिकांना नाहक मनस्ताप सहन करावा लागत आहे. अतिक्रमण काढण्यासंदर्भात सांगितल्यास अरेरावीची भाषा संबंधितांकडून केली जाते. सध्या विश्वकरण पार्क इथं पालिकेच्या वतीनं नगरोत्थान योजनेतून रस्त्याची कामं सुरू आहेत. या कामांना इथल्या अतिक्रमणांची अडचण होत आहे. ही अतिक्रमणं त्वरित हटवून विश्वकरण पार्क परिसरातील रस्ता मोकळा करून द्यावा अशा आशयाचं निवेदन इथल्या नागरिकांच्या वतीनं जनता दरबारात सादर करण्यात आलं. निर्माण झालेल्या समस्येसंदर्भात रहिवाशांनी इन सोलापूर न्यूज चॅनलला अधिक माहिती दिली.
च्या समोर आमचे सोसायटी आहे, त्या सोसायटीमधले ओपन प्लॉट आहे, त्यामध्ये अतिक्रमण झालेलं आहे आणि तिथं कॅन्टीन आहे, फरशीचं दुकान आहे. तिथं अतिक्रमण झाल्यामुळं येण्या जाण्याचा रस्ता देखील अडवला गेलेला आहे. तर तिथलं अतिक्रमण काढून मिळावं म्हणून आम्ही अर्ज द्यायला आलेलो आहे. मुलं कॅन्टीनमधनं सिगरेट वगैरे प्यायला येतात, तिथं पूर्ण मैदान ते भरलेलं असतं आणि घरं आहेत, तिथं गणपतीचं मंदिर आहे.
त्यांची घराची तिथं गणपतीचं मंदिर समोर.
येण्या जाण्याच्या रस्त्यावर ते अडचणीचं ठरू लागलेलं आहे, त्यासाठी आम्ही निवेदन दिलो.